तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईफ ऑफ मुंबई या यूट्यूब चॅनलमध्ये ना आजच्या या नवीन व्हिडिओ. तर मी नील घाक तुमच्यासाठी घेऊन आले अजून एक नवीन ब्लॉग. तर माझ्यासाठी ना हा आजचा व्हिडिओ आणि आजचा हा क्षण माझ्या खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे खास करून सर्वप्रथम तर सर्व सबस्क्राईब फॅमिलीचे मनपूर्वक आभार, कारण आज आहे ना आपला जो चॅनल आहे the life of Mumbai हा आज मॉनिटाईज झालेला आहे. तर खरंच मला माझ्यासाठी हे आनंदाचे क्षण आहेत आणि ते क्षण मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा जो प्रवास होता ना तो कशा प्रकारे घडला तो आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे माझा जो यूट्यूबवरचा प्रवास आहे तो कशा प्रकारे होता आणि त्याच्यामध्ये काय काय मला डिफिकल्टी आली ते तुम्हाला मी आज या व्हिडिओतून सांगणार आहे. तर आज मी माझ्या जर्नीला सुरुवात करतो. म्हणजे जी माझी यूट्यूबची जर्नी आहे ती कशी स्टार्ट झाली ती तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, सांगायचं झालं तर गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये ही यूट्यूबची जर्नी माझी स्टार्ट झाली. म्हणजे जवळजवळ आता मला पण ह्या महिन्यामध्ये जवळजवळ 8 महिने कंप्लीट होते. म्हणजे 8 महिन्यामध्ये आपला हा the life of Mumbai हा चॅनल मॉनिटाईज झाला. तर सांगायचं असंच होतं की एक्झॅक्टली मी आहे ना ज्यावेळी गेल्या डिसेंबरमध्ये गावी होतो, तर त्यावेळी जस्ट एक फिशिंग चालू होती, म्हणजे खेकड्या पकडायला गेलो होतो. तर खेकड्या पकडता पकडता वेळी मनात असा एक विचार आला की चल काय आपण काहीतरी एक नवीन करूया किंवा एक मनातील स्वतःची आठवण म्हणून एक काहीतरी करूया. तर त्यावेळी मी एक व्हिडिओ शूट केला, खास करून खेकड्या पकडता वेळी. तर तो माझा फर्स्ट व्हिडिओ होता. मग तो फर्स्ट व्हिडिओ नंतर मी सिलेक्ट केला, एडिट करून ठेवला होता. पण मला त्याच्याबद्दल यूट्यूबबद्दल जरा काहीही माहिती नव्हतं. म्हणजे यूट्यूबवर कसे अपलोड करायचे, यूट्यूब चॅनल कसं चालू करायचा, की त्याच्यावरती काय काय पुढे प्रॉब्लेम्स येणार आहेत, त्याचे काहीच माहिती नव्हतं. यूट्यूबबद्दल जरा पण नॉलेज नव्हतं. तर माझा जो मित्र आहे, म्हणजे खास करून एक यूट्यूबर जयेश वैजगर म्हणून, त्याच्याकडून थोडंफार नॉलेज घेतलं. त्यानंतर मग थोडंफार अगोदर यूट्यूबर काय करतात हे थोडंफार नॉलेज मला होतंच, पण प्रत्यक्षात मी कधी यूट्यूब किंवा चॅनल किंवा यूट्यूबवरती आपला व्हिडिओ कधी अपलोड नव्हता केला. तर ते फर्स्ट माझा जो व्हिडिओ आहे तो मी असंच 2-3 व्हिडिओ केले, ते असंच व्हिडिओ मी स्वतःहून एडिट करून ठेवले, नंतर बघितलं. तर एक व्हिडिओ मी असंच आहे ना माझ्या भावाच्या व्हिडिओ ते अपलोड केला, तर त्याच्याला चांगले व्ह्यूज आले. म्हणजे की जवळजवळ त्या टायमाला फर्स्ट व्हिडिओला जवळजवळ नाही तरी 3K म्हणजे 3000 व्ह्यूज आले असतील. तर ते व्ह्यूज आल्यानंतर मला असं सर्वांनी सजेशन केलं की तू काय स्वतःचा चालू करू शकत. तर मी विचार केला की चला बघूया आपण काय ह्याच्यामध्ये करू शकतो की नाही ते. तर मी स्वतःचा यूट्यूब चॅनल चालू केला. आणि खास करून मला यूट्यूब चॅनलमध्ये असं काही हे नव्हतं की चालू केल्यानंतर काही अर्निंग भेटणार किंवा याच्यातून काही पैसे कमवताना, असा काही उद्देश तर पहिल्यापासून नव्हताच माझा आणि आत्ता पण नाही आहे. ते शेवटी मेहनतीवरती डिपेंड्स आहे. तर फर्स्ट ऑफ काय होतं की आपण आणि काही आपली तरी काहीतरी लाईफमध्ये काहीतरी आठवणी, म्हणजे जसं मोठ्या मोठ्या लोकांच्या, म्हणजे खास करून हिरो हिरोईन्स बोला किंवा मोठ्या सेलिब्रिटी लोकांच्या जशा आठवणी असतात ते त्यांच्या एकदम कॅच झालेले असतात. तर आपले पण काहीतरी आठवण असावी पुढे किंवा सामान्य माणसाच्या खूप आठवणी असतात त्या फक्त मनामध्ये असतात आणि त्या मनातून फक्त आपण स्वतःहून प्रत्यक्षात बघू शकत नाही. तर अशा काही आठवणी मला कॅमेऱ्याच्या साहाय्याने किंवा व्हिडिओच्या साहाय्याने असा जपून ठेवायचा होता. त्यासाठी मी खास करून हा व्हिडिओ करत होतो आणि त्यातून हा माझा यूट्यूबचा प्रवास सुरू झाला. तर स्टार्टिंगला खूप डिफिकल्ट आहे. माझा फर्स्ट व्हिडिओ तुम्हाला मी सांगितलं जसा तो खेकड्यांचा होता. त्याच्यानंतर मी जो फर्स्ट व्हिडिओ अपलोड केला यूट्यूबवर तो होता ऑगस्ट क्रांती मैदानचा. तर याच्यामध्ये आहे ना स्टार्टिंगला काही फर्स्ट सबस्क्रायबर सुरू झाले, जे फॅमिलीचे जवळचे मित्र किंवा आजूबाजूचे थोडेफार फ्रेंड्स, अशा सर्वांनी मला सबस्क्राईब केलं आणि चांगला रिस्पॉन्स आला फर्स्ट व्हिडिओला. नंतर ही जर्नी तिथून स्टार्ट झाली. म्हणजे पहिल्या महिन्यामध्ये जवळ 2-3 व्हिडिओ केले, 4 व्हिडिओ केले. स्टार्टिंगला बोलण्यासाठी मला खूप डिफिकल्टी येत होती, म्हणजे खास करून काही बोलायचो त्यावेळी एक एक शॉर्ट घेण्यासाठी मला जवळजवळ 10-10 रिटेक घ्यायला लागायचे. तर असा हा तो प्रवास होता. म्हणजे बोलण्यासाठी अटकळत व्हायचे, बोलता वेळी थोडं प्रॉब्लेम्स व्हायचे. तर अशा वेळी मी ते रिटेक्स घेऊन पूर्ण पूर्ण करायचो. तर असा हा जर्नी आता तिथून स्टार्ट झाली आहे. तर पुढे पुढे जात असताना सर्व गोष्टी शिकल्या जातात हे तुम्हाला पण माहिती आहे. प्रत्येकजण शिकण्याची आवड असेल किंवा मेहनत करण्याची आवड असेल तर अशामधून आपण काही पण शिकू शकतो. तर असं सर्व गोष्टी शिकत असताना हा यूट्यूब प्रवास सुरू झाला आणि अशा प्रकारे 1-2 महिन्यामध्ये थोडी ग्रोथ चांगली झाली. म्हणजे खास करून माझे व्हिडिओज चांगले पडायला लागले किंवा चांगले चालायला लागले, थोडेफार त्यांना व्ह्यूज यायला लागले आणि त्यांचा जो वॉच टाईम होता तो पण वाढायला लागला. खास करून ज्यावेळी मी एक आईसोबत व्हिडिओ केला होता, ज्याची रेसिपी होती सिम्पल्यांची, त्या सिम्पल्यांची रेसिपीचा व्हिडिओ पण खाली खूप चालला. म्हणजे जवळजवळ त्याला ते 13K views झाले, म्हणजे 13,000 व्ह्यूज झाले. आणि नंतर असंच माझी ही जर्नी चालू होती, पुढे पुढे व्ह्यूज येत होते, वॉच टाईम वाढत होता. अशा प्रकारे हा जवळजवळ आता माझा 4-5 महिन्याचा प्रवास एकदम एकदम फिक्स झालेला होता. त्याच्यामध्ये मला चांगले रिस्पॉन्स पण भेटत होते, खास करून कुठल्या पण व्हिडिओज केल्यानंतर. हां, काही काही व्हिडिओना रिस्पॉन्स नव्हता पण व्ह्यूज पण डाऊन होते किंवा कुठे कुठे वाटायचे की असं की चल काही होत नाही. पण एक आहे की यूट्यूबमध्ये जर तुम्ही काम करत असणार किंवा यूट्यूबवरती तुम्ही काम करत असणार तर एक आहे की खास करून जे लॉंग क्रिएटर्सवाले असतात, लॉंग व्हिडिओचे क्रिएटर, त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे ते म्हणजे की सातत्य, म्हणजे प्रत्यक्षात म्हणजे कंटिन्युटी ही पाहिजेच. म्हणजे तुमचा एक हप्त्यामध्ये जवळजवळ 2 व्हिडिओ तरी कंपल्सरी पडलेच पाहिजे. तुम्ही जास्त करू शकता तर ते चांगलंच आहे, पण एक आहे की कंटिन्युटी ही मेन महत्त्वाची आहे. तर माझी कंटिन्युटी होती आणि थोडंफार त्याच्यामध्ये माझा एक्सपिरियन्स पण वाढत होता. म्हणजे तो एक्सपिरियन्स वाढल्यानंतर कसं झालं की एक्झॅक्टली त्यावेळी यूज चांगले यायला लागले आणि जो मेन क्रायटेरिया असतो खास करून मॉनिटायझरचा तो पण जवळजवळ असा एकदम कंप्लीट होत आलेला होता. तर तर मित्रांनो, जो मॉनिटाईजचा क्रायटेरिया असतो तो लगभग असं आहे की फर्स्ट ऑफ तर की 500 सबस्क्राईब आणि 3000 तास वॉच टाईम, म्हणजे जवळजवळ हा फर्स्ट क्रायटेरिया आहे, त्याच्यामध्ये तुमचा चॅनल तुम्ही मॉनिटाईज करू शकता. तो अगोदर कसं होतं की 1000 सबस्क्राईब होते आणि 4000 तास हा वॉच टाईम पाहिजे होता, त्याच्यानंतर तुमचा आता यूट्यूब चॅनल मॉनिटाईज व्हायचा. तर आता थोडं यूट्यूबने थोडं हे नियम जरा चेंज केले आहेत, तर थोडं सॉफ्ट पण केलेले आहे. तर एक 6 महिन्यामध्ये मी ह्या क्रायटेरियाच्या जवळ पोहोचलो आणि सर्व व्यवस्थित व्यवस्थित चालू होत्या. आणि तुम्हाला मी बोललो ना की जवळजवळ मी 8 महिन्यापर्यंत हा माझा प्रवास आला आणि त्याच्यामध्ये मी हा जो यूट्यूबचा क्रायटेरिया असतो खास करून मॉनिटायझेचा तो मी बहुतेक कंप्लीट केलेला. म्हणजे मला स्टार्टिंगला पहिल्या एक 2-4 महिन्यामध्ये व्ह्यूज चांगले आले आणि माझे सबस्क्राईबर वाढले. जवळजवळ मी 1K म्हणजे 1000 सबस्क्राईबर मी लगभग 2 महिन्यामध्ये पूर्ण केले. त्याच्यानंतर थोडं डाऊनफॉल आला, त्याच्यानंतर 1-2 व्हिडिओ चालले आणि त्याच्यानंतर मी पुन्हा माझे सबस्क्राईबर वाढले आणि आता जवळजवळ माझा 8 महिन्यामध्ये एक 4000 सबस्क्राईबर आता झालेले आहेत पूर्ण आणि जो यूट्यूबचा क्रायटेरिया होता तो पण पूर्ण झाला. तर त्याच्यानंतर आता मी तुम्हाला पुढे सांगतो की माझा चॅनल हा मॉनिटाईज एक्झॅक्टली कसा झाला आणि त्याच्यामध्ये मॉनिटाईज करता वेळी मला काय काय डिफिकल्टी आली ती. तर मी साईडला तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवतो की फर्स्ट ऑफ मी ज्यावेळी मॉनिटाईजसाठी चॅनलला अप्लाय केलं, म्हणजे जवळजवळ मी गेल्या महिन्याच्या 15 तारखेला म्हणजे 15 ऑगस्टला मी फर्स्ट अप्लाय केलं. त्या अप्लाय केलेल्या चॅनलमध्ये मी माझा क्रायटेरिया पूर्ण होता, पण काही कसं असतात, काही रूल्स अँड रेग्युलेशन असतात, खास करून यूट्यूबचे काही पॉलिसीज असतात, त्या पॉलिसीज आपल्याला अगोदर माहिती नसतात आणि नवीन जो यूट्यूबर असतात त्यांना खरंच काही माहिती नसतं. म्हणून कधी पण माझं सांगायचं हेच आहे की जर तुम्ही नवीन यूट्यूबर असणार तर तुम्ही स्वतःचं चॅनल चांगलं ग्रोथ करत असणार आणि ज्यावेळी मॉनिटाईजची टायमिंग येणार त्यावेळी सर्व गोष्टी आणि सर्व पॉलिसीज जरा समजूनच नंतर मॉनिटाईजला टाका, नाहीतर कसं होतं की डिमॉनिटाईज होऊ शकतो तुमचं चॅनल किंवा मॉनिटाईजचं अपणार. तर माझ्या समजायचं कसं आलं की मला थोडी डिफिकल्टी आली फर्स्ट मॉनिटाईजमध्ये, त्यावेळी मला रियूज कंटेंट असं आलं. मी तुम्हाला स्क्रीनशॉटमध्ये दाखवतो साईडला कसं आहे ते. आणि त्याच्यानंतर मला 30 डेजची पेनल्टी लागली, म्हणजे 30 डेज नंतर त्यांनी सांगितलं की तुमच्या चॅनलमध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत आणि ते तुम्ही सुधारून पुन्हा रिमॉनिटाईज करू शकता. तर अशा प्रकारे मी पुन्हा माझा चॅनल रिमॉनिटाईज केला आणि रिपेअरिंग केला, म्हणजे काही व्हिडिओज काढले, त्याच्यामध्ये व्हिडिओ मी मध्ये चेंजिंग करून सर्व व्हिडिओ पुन्हा अपलोड केले. आणि आत्ता एक्झॅक्टली 20 तारखेला मी सप्टेंबरच्या 20 तारखेला हा चॅनल मॉनिटाईजसाठी पुन्हा अप्लाय केला आणि 3 दिवसामध्ये यूट्यूबकडून मला मेल आलं आणि त्याच्यामध्ये लिहून आलेलं की काँग्रेस की तुमचा चॅनल आता मॉनिटाईज झालेला आहे. तर ही माझी आहे ना आता जर्नी होती. त्यामुळे ज्यावेळी खास करून ज्यावेळी मला असं मॉनिटाईजचं मेल आलं त्यावेळी मी खरंच खुश होतो, कारण खूप आनंद होता. हा प्रत्येक यूट्यूबरला होतो, कारण ज्यावेळी चॅनल मॉनिटाईज होतो ना त्याला सर्वात मनात जास्त खुशी त्या यूट्यूबरची असते. कारण कसं, कारण एवढा प्रवास असतो, ती जर्नी असते, ती एक्झॅक्टली त्यालाच माहिती असते कसं. तुमचा सपोर्ट तर नक्कीच असतो, त्याच्यामुळेच हे पुढे काय होऊ शकतो. पण ही जर्नी असते ना ती प्रत्यक्षात यूट्यूबरनी अनुभवलेली असते, त्यामुळे मॉनिटाईज हे मेन एक मोटिवेशन असतं प्रत्येक न्यू यूट्यूबरचं. तर अशा प्रकारे माझा हे आत्ता 21 तारखेला म्हणजे मी मॉनिटाईजसाठी अप्लाय केला आणि जवळजवळ मला 24 तारखेला माझा हा चॅनल मॉनिटाईज झाला. तर मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी मला या जर्नीमध्ये सपोर्ट केलं त्याच्या सर्वांचं मनपूर्वक आभार, खास करून सबस्क्राईबर फॅमिलीचं, माझ्या फॅमिलीचं आणि जे माझे सर्व मित्र आणि काही फ्रेंड्स आहेत त्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो की ज्यांनी मला खास करून सपोर्ट केलं, त्यांना धन्यवाद करतो. आणि त्यांच्यामुळे हे माझं आत्ताचं जे काम आहे म्हणजे खास करून जे फर्स्ट स्टेप आहे म्हणजे चॅनल मॉनिटायझेशनची, ती आता पूर्ण झालेली आहे. आणि आपला हा जो लाईफ ऑफ मुंबई हा चॅनल आहे तो आता यूट्यूबवरती मॉनिटाईज झालेला आहे. तर पुन्हा एकदा सर्वांना thanks. आणि आजचा हा व्हिडिओ होता ना तो तुमच्यासोबत मी शेअर केला, खास करून माझी जी यूट्यूबची जर्नी कशी होती आणि कशा प्रकारे माझं यूट्यूब चॅनल हे चालू झालं आणि हे ते चॅनल आता मॉनिटायझरपर्यंत कसं पोहोचलं. तर आता पुढे पण ही जर्नी अशी स्टार्टिंग म्हणजे सुरुवात राहणारच आहे आणि या जर्नीमध्ये मी अजून नवीन नवीन कंटेंट घेऊन तुमच्यासमोर व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. तर तुमचं प्रेम यावेळी पण असंच राहू दे आणि बाप्पाचरणी हीच विनंती करतो की तुम्ही मला अशाच प्रकारे सपोर्ट करत राहा. तर मित्रांनो, हा आजचा माझ्या जर्नीचा व्हिडिओ होता, खास करून यूट्यूबची जर्नी माझी कशी होती त्याचा. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आज आवडला असेल. खास करून मी आज खूप खुश आहे कारण माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि हे तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करता का, खास करून जर न्यू यूट्यूबर असेल त्यांच्यासाठी एक प्रेरणा म्हणून हा यूट्यूब आजचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि लाईक करा तर विसरूच नका. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास आपल्याला कमेंट्स करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, बाय बाय, एन्जॉय आणि बी हॅपी. गणपती बाप्पा मोरया.